City News, वसा जनसेवेचा.
जिल्ह्यात अवैध सावकारी कर्जाच्या त्रासातून होणारी शेतकऱ्यांची पिळवणूक आणि आत्महत्यांना आळा घालण्यासाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी पुढाकार घेऊन जिल्ह्याच्या विविध भागातील अवैध सावकारीकडील जमिनी परत करण्याची मोहीम हाती घेतली होती. या मोहिमेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांना त्यांच्या जमिनी परत मिळाल्या त्यांनी आज जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेऊन त्यांचा सत्कार करून आभार व्यक्त केला. जिल्हाधिकारी आमच्यासाठी देवदूतच असल्याची भावना देखील शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केली. जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांच्या निर्देशानुसार जिल्हा उपनिबंधक कार्यालयामार्फत महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमातील कलमानुसार अवैध सावकारीकडील जमिनी शेतकऱ्यांना परत करण्याची मोहीम राबवण्यात येत आहे. या अंतर्गत जलद गतीने सुनावणी घेऊन प्रकरण निकाली काढले जात आहेत. यातील बहुतांशी प्रकरणांमध्ये चौकशी अंती शेतकऱ्यांच्या बाजूने निर्णय दिले जात असून अवैध सावकारांवर गुन्हे देखील दाखल केले जात आहे. या मोहिमेसाठी जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांनी घेतलेला पुढाकार आणि जिल्हा उपनिबंधक कार्यालयाच्या कामकाजाचे कौतुकही शेतकऱ्यांनी यावेळी व्यक्त केले. या शेतकऱ्यांमध्ये विशेषतः नागेश केशव कोल्हारे राहणार घाटबोरी तालुका मेहकर यांची सावकाराकडील तीन एकर चोवीस गुंठे जमीन, विजय व्यवहारे राहणार पोफळी तालुका मोताळा यांची बासष्ट गुंठे जमीन, रवींद्र कांडेलकर राहणार वाघोळा तालुका मलकापूर यांची ब्याऐंशी गुंठे जमीन, विजय रामदास राठोड राहणार हिवरागडलिंग तालुका सिंदखेड राजा यांची सात एकर तीस गुंठे जमीन, शंकर कोडिंबा वाघ राहणार पांगरी तालुका देऊळगाव राजा यांची एक पॉईंट अडतीस हेक्टर, संजय उत्तम पाचरणे राहणार मेहकर यांची शून्य पॉईंट एकाहत्तर हेक्टर जमीन त्यांना परत मिळाल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. यावेळी सावकारी कर्जामुळे मातृत्व हरवलेल्या वैष्णवी कैलास ढोले या मुलीने आणि तिच्या वडिलांनी देखील त्यांच्या संघर्षात जिल्हाधिकाऱ्यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार व्यक्त केले. यावेळी शेतकऱ्यांचा सत्कार स्वीकारून जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील म्हणाले की केंद्र व राज्य शासनाने लोकहिताचे कायदे केले आहेत. जिल्ह्यात या कायद्यांची चोख अंमलबजावणी करून शेतकरी व नागरिकांना न्याय देण्याचे माझे कर्तव्य असल्याचे त्यांनी सांगितले. तसेच बुलढाणा जिल्ह्यात अवैध सावकारांकडून होत असलेली पिळवणूक रोखण्यासाठी प्रशासनाकडून कडक कारवाई सुरू असून शेतकऱ्यांनी निर्भयपणे तक्रारी दाखल कराव्यात असे आवाहनही त्यांनी यावेळी केले. या लोकउपयोगी कार्याबद्दल शिवाजी शिक्षण संस्था अमरावतीच्या चिखली येथील शिवाजी विद्यालयामार्फत जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील यांचा सत्कार देखील करण्यात येणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली. अवैध सावकारांकडील चौऱ्याहत्तर हेक्टर शेतजमीन शेतकऱ्यांना परत. यापूर्वी जिल्हाधिकारी यांच्या निर्देशानुसार जिल्हा उपनिबंधक प्रशासनाने मोहिमेअंतर्गत महाराष्ट्र सावकारी नियमन अधिनियमातील कलमानुसार जिल्ह्यातील एकोणसत्तर प्रकरणातील अवैध सावकारांकडील चौऱ्याहत्तर पॉईंट सत्तावीस हेक्टर आर जमीन शेतकऱ्यांना परत करण्यात आली आहे. यात पंचावन्न प्रकरणात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. तसेच सहाशे एक्कावन्न प्रकरणाची चौकशी पूर्ण झाल्याची माहिती जिल्हा उपनिबंधक डॉक्टर महेंद्र चव्हाण यांनी दिली. City news.
बातम्या व जाहिरातीकरिता संपर्क मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस बहात्तर शून्य सात चौऱ्याऐंशी.